नमस्कार, मी शीतल, तुमच्या सगळ्यांचं नवीन वर्षातल्या पहिल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत हळदी कुंकू स्पेशल असा हा झटपट नॅचरल आणि करायला अगदी सोपा असा makeup look शेअर करणार आहे. त्याचबरोबर तुमच्यासोबत एक छानशी हेअरस्टाईलसुद्धा शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मेकअपला सुरुवात करण्याच्या आधी आपला चेहरा आणि आपला हात हे दोन्हीही स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लावायचं आहे चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर. तर इथे मी निव्याचं मॉइश्चरायझर लावत आहे. तुमचं जे कोणतं आवडीचं असेल, तुमचं रेग्युलर असेल ते तुम्ही लावून घ्यायचं आहे, पण अजिबात स्किप करायचं नाही आहे मॉइश्चरायझर लावायला, कारण थंडीचा महिना आहेच, पण मॉइश्चरायझर लावल्यामुळे आपला चेहरा हायड्रेटेड राहतो आणि मग मेकअप खूप छान बसतो. त्यानंतर आपल्याला लावून घ्यायचे आहे सनस्क्रीन. सनस्क्रीनसुद्धा लावायला अजिबात विसरायचं नाही आहे. सनस्क्रीन लावल्यामुळे ना आपल्या चेहऱ्यावरती एक छान असा लेअर तयार होतो, त्यामुळे आपण कितीही उन्हात गेलो ना तरी आपला मेकअप जो आहे तो पटकन फुटणार नाही, त्याचबरोबर आपला मेकअपसुद्धा काळा पडणार नाही. त्यामुळे सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. तर सनस्क्रीनसुद्धा तुमच्या आवडीचं कोणत्याही ब्रँडचं लावू शकता. तर आता सनस्क्रीन लावल्यानंतर तुम्ही इथे फाउंडेशन लावू शकता किंवा तुमच्याकडे जी कोणती C C cream, B B cream असेल ती लावू शकता. पण इथे मी फर्स्ट टाईम ही B B foundation cream use करत आहे आणि याच्यामध्ये सुद्धा fifteen S P F fifteen आहे आणि याचं टेक्स्चर अतिशय स्मूथ आहे आणि असं डॉट डॉट करून संपूर्ण चेहऱ्यावरती लावायचं आहे. याच्यामध्ये अनेक शेड्स येतात, तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार शेड चूज करायचा आहे. गळ्यालासुद्धा लावून घ्यायचा आहे, कारण बऱ्याचदा आपण गळ्याला लावत नाही, त्यामुळे चेहरा आणि गळा हे दोन अगदी वेगवेगळ्या दिसतात आणि त्यामुळे मेकअप अजिबातच छान दिसत नाही. तर इथे मी हाताचा वापर न करता इथे मी ब्युटी ब्लेंडरनी हा संपूर्ण जी क्रीम आहे किंवा जी फाउंडेशन क्रीम आहे ती मी ब्लेंड करून घेते. तर त्याआधी ना आपल्याला असं पाण्यामध्ये सोक करून घ्यायचा आणि पिळून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपल्याला सगळीकडे असं हळूहळू ब्लेंड करून घ्यायचं आहे. कुठेही घासायचं नाही आहे, तर टॅप टॅप करत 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 तुम्हाला ब्लेंड करायचं आहे. तर आधी सुरुवातीला खूप वाईट दिसत होतं, पण तुम्ही आता बघू शकता ब्लेंड केल्यानंतर अगदी नॅचरल असा लुक आलेला आहे. आता इथे थोडंसं मला डोळ्यांच्या वरती अजूनही डार्क असं थोडंसं स्किन टोन दिसत आहे, म्हणून त्याला अगदी इवन करण्यासाठी मी पुन्हा एकदा ब्युटी ब्लेंडरवरती थोडीशी क्रीम घेतली आणि ती ब्लेंड केली. तर आता बघू शकता अगदी संपूर्ण चेहरा हा छान व्यवस्थित नॅचरली ब्लेंड झालेला आहे आणि कानालासुद्धा ब्लेंड करायला विसरायचं नाही. आता याला सेट करण्यासाठी इथे मी ह्युडा ब्युटीचं कॉम्पॅक्ट पावडर यूज करत आहे. तर इथे सुद्धा अगदी संपूर्ण हलके हाताने लावून घ्यायचं आहे, खूप जास्त घ्यायची नाही, कारण बऱ्याचदा ना कॉम्पॅक्ट पावडरमुळे आपला मेकअप आहे ना असा खूप केकी दिसतो. केकी म्हणजे असं नाही का आपल्या चेहऱ्यावरती असं लेअर थापल्यासारखं आपल्याला दिसतं. तर नॅचरल लुक येण्यासाठी ना अगदी हलक्या हाताने आपल्याला कॉम्पॅक्ट पावडर घ्यायची आहे आणि ती लावून घ्यायची आहे. आणि कॉम्पॅक्ट असू दे किंवा फाउंडेशन असू दे किंवा कोणतीही क्रीम लावलं तर ती गळ्याला आणि तोंडाला लावायला विसरायचं नाही. आता यानंतर आपल्याला डोळ्यांचा मेकअप करायचा आहे. तर इथे मी आयशॅडो पॅलेटमधला असा हा ब्राऊन शेड घेतलेला आहे आणि तो आता मी लावून घेते. आता तुमच्याकडे कोणतंही आयशॅडो पॅलेट नसेल तर तुम्ही सिम्पल असं लिपस्टिकचा वापर करून तुम्ही डोळ्यांवरती लावू शकता. तर इथे मी अजून थोडं त्याच्यापेक्षा डार्क जो आहे तो घेतलेला आहे आणि तो आता थोडंसं सगळीकडे लावून घेतल्यानंतर इथे मी मिडलला असा माझा गोल्डन जो शेड आहे तो घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तो इतका वापरलेला आहे, कारण खूप अगदी आपलं जेव्हा नॅचरल लुक असतो किंवा आपला treditional look असतो ना त्यावेळेस असे गोल्डन आयशॅडो खूप छान दिसतात, कारण प्रत्येक आपल्या पैठण्यांमध्ये गोल्डन जर असतेच म्हणून. आता इथे माझ्याकडे एक राऊंड ब्रश होता, त्याने मी सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण कुठेही असं हार्श लाईन दिसल्या नाही पाहिजेत. आणि आपण जो दोन नंबरला जो ब्राऊन शेड घेतला होता तोच मी ब्रशमध्ये घेतलेला आहे आणि डोळ्यांच्या खालच्या कॉर्नरला सुद्धा लावून घेतलेला आहे. यामुळे दोन फायदे होतात, एक तर डोळे तर खूप सुंदर दिसतात, त्याचबरोबर तुम्ही जे काजळ लावणार ना ते अजिबात पसरणार नाहीत. त्यानंतर इथे मी व्हाईट रंगाचं जे शेड आहे तो घेतलेला आहे आणि डोळ्यांच्या इनर कॉर्नरला लावत आहे. आता तुम्ही बघू शकता माझे डोळे बारीक आहेत, त्यामुळे थोडेसे असे मोठे दिसण्यासाठी आणि म्हणून मी इथे सुरुवातीला लावून घेतलेले आहेत. तर आता अशा पद्धतीने आपलं आयशॅडोचं काम झालेलं आहे. आता यानंतर मी आयलायनर लावणार आहे. तर इथे मी एलिटीनचा आयलायनर घेतलेला आहे. तर हे आयलायनर बघायला गेलं ना तर खूप छान आहे, इझिली लागलं जातं. याचा ब्रश तर खूप स्मूथ आणि एकदम बारीक आहे, त्यामुळे तुम्हाला हवं तितकं बारीक मोठं तुम्ही लावू शकता. आणि हे अगदीच वॉटरप्रूफ नाही आहे आणि मला असं वाटतं की वॉटरप्रूफ लावलं ना मेकअप काढताना खूप डोळ्यांना घासावं लागतं, त्यामुळे हे अगदीच छान आहे. तुम्ही जर त्याला जर काही रगडलं नाही तर इझिली ते चार पाच तास राहून जातं. तर आता इथं मी काजळ लावून घेतलेलं आहे, अगदी ना हलकंसं काजळ लावलेलं आहे, कारण माझे डोळे ऑलरेडी खूप बारीक आहेत म्हणून. तर इथं मी आता आयब्रो ब्रश घेतलेला होता, त्याने माझे आयब्रो सुरुवातीला मी सेट करून घेतले आणि आता ही एल ए क्यूची ही आयब्रो पेन्सिल आहे, त्यांनी आता मी माझे आयब्रोज थोडेसे डार्क करणार आहे, कारण माझे आयब्रोज थोडे लाईट आहेत आणि नेहमी आयब्रो पेन्सिल ही ब्राऊन शेडचीच निवडायची आहे. खूप ब्लॅक अशा रंगाची, डार्क ब्लॅक रंगाची घ्यायची नाही, नाहीतर नॅचरल लुक येत नाही, आर्टिफिशियल आयब्रोज केल्यासारखं फील येतो. तर इथे मी सगळीकडे लावून घेते जसं मला आकार हवा आहे आयब्रोजचा तसा. आणि आता त्यानंतर मी पुन्हा तोच ब्रश जो आहे त्याने सेट करून घेणार आहे, कारण बऱ्याचदा लावताना कुठे कमी जास्त लागू शकतं. इवन सगळीकडे स्प्रेड होण्यासाठी आपल्याला असा ब्रशनी आयब्रोवरती फील करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आयब्रोज माझे उडवून आणि छान असे कोरू करून झालेले आहेत. तर आता इथं मी घेतलेला आहे मस्करा. तर इथं ब्ल्यू हेवनचा मी मस्करा यूज करत आहे. तर आता माझे आयलॅशेस जे आहेत ना खूपच पातळ आहेत, पण मला नॅ आपले जे आर्टिफिशियल जे आयलॅशेस असतात ते लावायला अजिबात आवडत नाहीत, कारण खूपच डोळ्यावरती वजन ठेवल्यासारखे वाटतात. त्याचे दोन तीन कोट लावून घ्यायचे म्हणजे अगदी छान थिक दिसायला लागतात. तर सगळ्यांचा आवडीचा पार्ट म्हणजे लिपस्टिक. तर आता इथं मी माझ्या साडीला मॅचिंग अशी ही रेड लिपस्टिक घेतलेली आहे. आता याचा ब्रँड मला माहीत नाही आहे, कारण एक वर्षांपूर्वी घेतलेली आहे आणि त्याचा कवर आता सध्या माझ्याकडे नाही आहे. तर आता ह्याच लिपस्टिकचा वापर करून ना मी छान असा ब्लश लावणार आहे. तर असं बोटांवरती लिपस्टिक घ्यायची आहे आणि आपल्या गालांवरती असं लावून घ्यायचं आहे. तर ब्लश लावल्यामुळे ना अगदी छान असे मस्त लाल लाल आपले गाल दिसतात आणि उन्हात गेल्यानंतर ते खूपच सुंदर दिसतात. तसं व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं, हलकंसं थोडंसं नाकाच्या शेंड्याला लावायचं म्हणजे अगदी छान इवन लुक येतो. आता इथे इनसाईडची माझ्याकडे न्यूड शेडची लिपस्टिक आहे तर ती मी लावून घेत आहे. तर असं का, तर काय होतं, तुम्ही असं लावल्यामुळे ना तुमची लिपस्टिक अगदी लाँग लास्टिंग राहते, अजिबात लवकर हलत नाही. तर ही ट्रिक तुम्हीसुद्धा नक्की यूज करा. आणि अशा पद्धतीने आपला हा साधा सोपा झटपट मस्त असा makeup look तयार झालेला आहे. पण अजूनसुद्धा हेअरस्टाईल करणं आणि दागिने वेअर करणं बाकी आहे. तर चला मग करूयात. तर इथं मी हेअरस्टाईलसाठी काय केलं आहे, सुरुवातीला ना केसांचा असा दोन्ही पार्ट्स केलेले आहेत सुरू, आणि मी पुढे अगदी सिंपल हेअरस्टाईल ठेवलेली आहे. तुम्हाला जी हवी असेल ते तुम्ही करू शकता. आणि मागे आता केसांची पोनी बांधून घ्यायची आहे आणि पोनी बांधून झाल्यानंतर सगळ्या केसांचा असा रोल करायचा आणि मागे यू पिनच्या साहाय्याने सिक्युअर करायचा आहे. आणि अगदी दहा सेकंदात आपला मेसी बन तयार होणार आहे. कसं काय, तर आता बघा मॅजिक असं होणार आहे. तर आपला हा आहे मॅजिक असा मेसी बन रबर. तर हा अगदी इझिली मार्केटमध्ये मिळतो आणि हा बघू शकता घातल्यानंतर अगदी झटपट असे आपला हा बन तयार झालेला आहे आणि किती सुंदर दिसतोय. त्यामुळे व्हिडिओला जरूर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता दागिने घालणं बाकी आहे ते सुद्धा करून घेते. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून हा लुक नक्की ट्राय करा. आणि हो, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुढे एका नवीन छानशा अशा व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.